नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, BARTI CET 2025 अंतर्गत होणाऱ्या पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी ट्रेनिंग प्रोग्रामचे आता Admit Card येणे सुरू झालेले आहे मित्रांनो. चला तर मग आता हे Admit Card तुम्ही कसे डाउनलोड करणार आणि Mock Test हे कधी आणि पोर्टलवरून कशी दिल्या जाते मित्रांनो, याच्याबद्दल सुद्धा माहिती बघूया आपण आणि ही सगळी माहिती आपण सोप्या भाषेत बघूया मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, BARTI CET 2025 अंतर्गत पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी ट्रेनिंग प्रोग्रामचे Admit Card आणि परीक्षा ही मित्रांनो 25, 26 आणि 27 सप्टेंबर ह्या दिवसात होणार आहे मित्रांनो. ही परीक्षा बार्टी आणि आर्टी संस्थांमार्फत घेतली जाणार आहे. ज्यांना पोलीस भरतीसाठी तयारी करायची आहे त्यांच्यासाठी हा ट्रेनिंग प्रोग्राम खूप उपयुक्त आहे मित्रांनो. चला तर मग आता Admit Card कधी मिळणार तुम्हाला? तर फायनल Admit Card मित्रांनो परीक्षा होण्याच्या 3 दिवस आधी म्हणजेच की 22-23 सप्टेंबरपासून हे सुरू झालेले आहे मित्रांनो. यात तुम्हाला रोल नंबर, एक्झाम सेंटर आणि वेळ दिलेली असेल आणि याची प्रिंट काढणे गरजेचे आहे मित्रांनो, कारण फायनल Admit Card शिवाय परीक्षा केंद्रावर प्रवेश मिळणार नाही तुम्हाला. चला तर मग आता Admit Card कसे डाउनलोड करायचे याच्याबद्दल माहिती बघूया. सर्वात आधी तुम्हाला मित्रांनो बार्टीच्या पोर्टलवर यायचं आहे. आता पोर्टलवर आल्यावर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला थोडं खाली आलं की लॉग इन हा ऑप्शन दिसेल मित्रांनो. या लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ईमेल ID आणि तुमचा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आता ईमेल ID आणि पासवर्ड कोणता, जो तुम्ही मित्रांनो फॉर्म भरताना ईमेल ID आणि पासवर्ड क्रिएट केला तो टाकणे आवश्यक आहे. आता त्यानंतर तुम्हाला डाउनलोड Admit Card हा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्यासमोर पूर्ण ॲडमिट कार्डची PDF download होणार. आता त्याची प्रिंट काढून सुरक्षित ठेवा मित्रांनो, कारण याची आवश्यकता तुम्हाला आहे. आता Mock Test, तर परीक्षा सुरू होण्याच्या 3 दिवस आधी पोर्टलवर Mock Test option उपलब्ध होईल. हा फक्त सरावासाठी आहे पण खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न समजतो, टाईम मॅनेजमेंट सुधारतो आणि ॲक्च्युअल एक्झाममध्ये कॉन्फिडन्स वाढतो मित्रांनो. तर मित्रांनो एवढी महत्त्वाची माहिती BARTI CET 2025 अंतर्गत होणाऱ्या पोलीस ट्रेनिंग प्रोग्रामचं ॲडमिट कार्डबद्दल होती. आणि Mock Test मित्रांनो नक्की द्या, कारण यामुळे तुम्हाला या एक्झामचं पूर्ण पॅटर्न समजून जाईल मित्रांनो. आणि ही संधी मित्रांनो नक्की वापरा, कारण इथून मिळालेलं ट्रेनिंग पुढच्या पोलीस रिक्वायरमेंटमध्ये खूप उपयोगी ठरणार आहे. आणि माझ्याकडून सर्व उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.